अवतरली तारका या गाण्याचे सगळे सहकलाकार आपल्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडे जातोय, त्यांना विचारतो नेमका त्यांचा अनुभव कसा होता. बरं, काय सांगशील, कसं वाटलं आशिष पाटील सरांसोबत काम करता आलं, नेमकं कसं वाटलं?
खूप छान वाटलं यांच्यासोबत काम करून आणि ही संधी आम्हाला रवी सरांमुळे भेटलेली आहे. Thank you.
बरं, अनेकांचं स्वप्न असतं आशिष पाटील सरांसोबत काम करणं, स्वप्न आज पूर्ण झालंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. खरं तर दीक्षाला आमच्याकडून thank you, तुझ्यामुळे आम्हाला तिथे चान्स मिळाला. कधी म्हणजे वाटलंच नव्हतं की आम्ही तिथे जाऊ, त्याच्यामुळे thank you आणि रवी सरांना पण thank you.
Sanjana Pawar दीक्षाची खास मैत्रीण आहे. संजना, तुला नेमकं कसं वाटतंय आशिष पाटील सरांसोबत काम करणं हे अनेक जे डान्सर आहेत त्यांचं स्वप्न असतं, एवढ्या कमी वयात एवढं स्वप्न पूर्ण झालंय, कसं वाटतंय?
मी तर स्वप्नच बघते, कारण की आज पहिल्यांदा असं वाटतंय की एवढं मोठा चान्स मिळाला आम्हाला दीक्षामुळे आणि रवी सरांमुळे, कारण की ते नेहमीच आम्हाला सांगतात की आपल्याला जी कला दिली आहे देवामुळेच आहे, कारण की तुम्ही जे छान प्रकारे तुम्ही डान्स करू शकतात तर आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे, हेच आमचं स्वप्न होतं आणि दीक्षामुळे झालं ते खरंच.
बरं, तुला काय वाटलं, तू काय भावना व्यक्त करशील, आशिष पाटील सरांसोबत काम करण्याची संधी मिळाली?
तो एक खूप मोठा अनुभव होता, खूप छान वाटलं, एक नवीन नवीन काय काय शिकायला मिळालं, खूप भारी वाटलं. ते फक्त आमच्या सरांमुळे, दीक्षामुळे. खूप खूप thank you त्यांना.
अवतरली तारका या गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर तू पोहोचणार आहेस, कसं वाटतंय नेमकं?
खूप छान वाटतंय आणि सगळ्यात जास्त thank you ते म्हणजे रवी कुडाळकर सर आणि दीक्षा दीदी, खूप thank you. आणि आशिष पाटील सर यांनासुद्धा खूप thank you.
एकच शेवटचा प्रश्न दीक्षासाठी. छोटी होतीस, एकदम छोटीशी होतीस त्यावेळी या अकॅडमीमध्ये तू आलेलीस, इथून तो प्रवास, छोटीशी दीक्षा आणि आता आशिष पाटील सरांसोबत काम करण्याची संधी मिळते, कसं वाटतंय नेमकं?
मी तेव्हा 3 वर्षाची असेन, <clears throat> या डान्स क्लासमध्ये आले तेव्हा <laughs> काहीच येत नव्हतं आणि आता खूप येतं आहे. <laughs> इतकाच फरक आहे, बाकी काय नाही. खूप येतं आहे म्हणजे खूप येतं आहे असं नाही, अजून शिकायचं आहे, पण कम्पेअर टू लहानपणीचं आणि आता खूप वेगळं आहे.
तर हे होते अवतरली तारका या गाण्याचे सगळे सहकलाकार. आशिष पाटील सरांसोबत काम करता आल्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो उत्साहाने वाहतोय. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, Kudal.